आता कोकणामध्ये सण येणार आहेत आणि जे आपले चाकरमानी मुंबई पुण्याला जॉबला असतात, कामाला असतात, त्यांना आपल्या गावाची ओढ लागलेली असते. पण आता रेल्वेच्या तिकीट तुम्ही पाहिल्या तर रेल्वेच्या तिकीट पूर्ण बुक झालेले असतात, रेल्वेच्या तिकीट्स भेटत नाही जाण्यासाठी. मग चाकरमान्यांच्याकडे दुसरा जो पर्याय असतो तो असतो एकतर महामंडळाची बस किंवा खाजगी गाडी. पण खाजगी गाडी काय एवढे भेटत नाहीत, तर महामंडळाची बसच एक पर्याय असतो ज्याच्याने चाकरमानी आपल्या गावाला कोकणाला सणासाठी जात असतात. पण प्रशासनाच्या ह्या महामंडळाच्या बसची जर तुम्ही अवस्था पाहिली तर मॅक्झिमम बस हे तुटक्या फुटक्या गळक्या अशा अवस्थेत झालेल्या आहेत. आणि त्याहीपेक्षा बेकार अवस्था कोकणातील जे ST stand आहेत त्या ST स्टँडची अवस्था एकदम बेकार झालेली आहे. प्रत्येक ST स्टँडवर जा तुम्ही, पूर्ण चिखलाचा सडा पडलेला असतो. ST स्टँडवर गेले तर तुम्हाला ओकार येणार आल्याबगैर राहणार नाही, अशी अवस्था ST स्टँडची झालेली असते. आज तुम्ही पनवेलपासून पार कोकणातील ते कुडाळपर्यंत जा, पण तुम्हाला 90% ST stand असे दिसतील का ज्यांची अवस्था एकदम बेकार झालेली आहे. सिंधुदुर्गचा ST stand एकदम बेकार अवस्था, आता फक्त नवीन बनवलेला आहे. बाकी रत्नागिरीचं ST stand बघा तुम्ही, रत्नागिरीच्या ST स्टँडचं कित्येक वर्ष झाले अजून काम चालू झालेलं आहे, पण ते काय कंप्लीट होत नाही, ते पूर्णत्वास नेत नाही. तर असे एकदम बेकार अवस्था झालेली आहे कोकणातील सर्व ST स्टँडचे. जे चाकरमानी आमचे वर्षातून एकदा दोनदा सणाला गावाकडे येतात त्यांना खूप खूप त्रास ह्या महामंडळाच्या बसने आल्यानंतर ह्या ST स्टँडवर होतो, पण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसतो. प्रशासनाने ह्या बाबीकडे लक्ष द्यावे आणि ST stand सुधारण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर जो आमचा महामार्ग आहे तो लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न करावा, अशी आमची कोकणाकडून अपेक्षा आहे.